पहलगाममध्ये भारतीय पर्यटकांवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्याला चोख प्रत्युत्तर देत भारतीय सैन्यानं पाकिस्तानवर हवाई हल्ले करत पाकचं कंबरडं मोडलं. भारतीय सैन्य दलाच्या या यशाबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आणि भारतीय सैन्य दलाचं मनोबल उंचावण्यासाठी सतरा मे रोजी Kolhapur आतून तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीच्या नियोजनाची बैठक आज Kolhapur आतील भाजप कार्यालयात पार पडली.
भारतीय सैन्य दलानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेऊन पाक पुरस्कृत दहशतवाद्यांची केंद्र उद्ध्वस्त केली. अचूक नियोजन आणि प्रभावी मारा करून सैन्य दलानं पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले. सैन्य दलाच्या या कारवाईबद्दल आनंद उत्सव साजरा करण्यासाठी शनिवार सतरा मे रोजी तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. त्याच्या नियोजनाबाबत भाजप कार्यालयात बैठक झाली. खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, महेश जाधव, विजय जाधव, संदीप कुंभार, अमोल पालोजी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. दरम्यान शनिवारच्या तिरंगा रॅलीमध्ये विविध स्वयंसेवी संस्था, माजी सैनिक, विद्यार्थी, तालीम संस्थांचे पदाधिकारी, विविध असोसिएशन यांचा जास्तीत जास्त सहभाग राहण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याची सूचना खासदार dhananjay mahadik यांनी केली. दसरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर निघणाऱ्या तिरंगा रॅलीसाठी Kolhapur च्या नागरिकांनी सतरा मे रोजी सकाळी आठ वाजता उपस्थित राहण्याचं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय.
पाकिस्ताननं काही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केला, ते सगळं परतवून लावून मोठं यश प्राप्त झालं. आणि म्हणून हे यश साजरं करण्यासाठी, भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, हा विजय निश्चित करण्यासाठी येणाऱ्या शनिवारी सतरा तारखेला दसरा चौक येथून शिवाजी पुतळ्यापर्यंत भव्य अशी तिरंगा रॅली आपण आयोजित करत आहोत. मी तमाम Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांना, सर्व तालीम संस्था, सर्व संघटना, सर्व असोसिएशन्स, सर्व एन जी ओज, सर्व सैनिक, माजी सैनिक संघटना, सर्व विद्यार्थी यांना मी आवाहन करतो की आपण सतरा तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठी रॅली काढून आपण आपल्या भारतीय सैन्यांना आणि प्रधानमंत्री मोदीजींना जे यश प्राप्त केले त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करूया, त्यांचं मनोबल वाढवूया.